शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आपल्या केशर बागेमध्ये आहोत आणि इथं आता भरपूर गवत होता, पण आता पॉवर विडरच्या सहाय्याने आपण तो दूर केला आहे. आपण तुम्हाला दाखवतो. पॉवर विडरच्या सहाय्याने आपण गवत काढून घेतला. आता इकडं बाकीचं काम होती, मस्त फुटवे पण फुटलेत. इकडं पॉवर विडरनं काम चालू आहे. शेतकरी मित्रांनो, पॉवर विडरचं काम चालू आहे. आता विवेक चालूच आहे. हे बघा, माती अशी भुसभुशीत होती, गवताचा भुसा होऊन जातोय. सगळीकडे असा गवत होता, याच्यापेक्षा मोठा होता, आता मस्त असं झालंय. हे बघा, या पद्धतीनं मित्रांनो आपल्या केशर बागेची सफाई चालू आहे आणि आता याला आपण लगेच भर देणार आहोत. ते भर द्यायचा व्हिडिओ तुम्हाला आता पुढं दाखवतो. सक्रिय राहा आपल्या चॅनलवरती आणि व्हिडिओ आवडला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.